नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हरिओम डेअरी फार्मवरती. तर बघू शकता, आता बाजाराच्या शेवटच्या टायमाला सौदा झालेला आहे आणि त्यांनी आज दोन म्हशी दिलेल्या आहेत. नमस्कार हरिभाऊ.
हो, नमस्कार दादा.
तर आता खरेदी विक्री झाली आज?
हा, दोन म्हशी खरेदी करून दिल्या. माजलगावचे सरपंच आहेत.
हा हा
आपल्याकडे तिसरा चौथा टाइम आहे त्यांचा येण्याचा. एकदम खात्रीशीर म्हशी, त्यांना आपण गॅरंटी काढून देत असतो. एक 5-6 दिवस बाकी आहे.
हा, येईल.
जाफरमध्ये मोठी म्हैस आहे. त्यांना 1,41,000 रुपये खरेदी करून दिली. 14-15 लिटरची बोली आहे तिची. ही वेलेली, हिला 14 लिटर आता सध्या दूध चालू आहे. ही 1,40,000 रुपयाची खरेदी करून दिली. दोन्ही म्हशी तिसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहेत.
बरोबर. तर दादा, कसं काय वाटलं म्हशी वगैरे?
ते चालेल.
आता किती टाइम आहे आपला बाजार देण्याचा?
पाचवी वेळेस.
पाचवी वेळेस.
हा.
याच्यापूर्वी किती नेलेत आपण म्हशी टोटल?
10 नेलं.
10 नेलेत. आज दोन खरेदी केल्यात. बघू शकता, एक जाफर. दोन्ही आपणच केल्यात का? आपणच. ही काय रेट घेतलेली आपण?
1.40.
1.40ला. आणि ती गाडीत भरली ती 1.41. या दोन्ही 1.1.40.
41.
तुम्ही म्हशी बघू शकता मित्रांनो. आता म्हशी ज्या निवडल्यात हरिभाऊ यांनी, सगळ्या टॉपच्याच निवडल्या.
टॉपच्या म्हशी दिल्या त्यांना.
हो.
मोठ्याच म्हशी लागत आहेत. 14-15 16, 14-15 16 असे चालणाऱ्या म्हशी लागत.
हा हा तर तुम्ही ज्या पहिल्या आपल्या हरिभाऊकडून म्हशी नेल्या, या गॅरंटेड म्हशी निघल्या, त्याच्यामुळे आपण
गॅरंटी गॅरंटी सगळं.
पहिले म्हशी कशा लागल्या तुम्ही पहिले यावर समाधान आहे, समाधान आहेत का?
सगळं चांगलं लागलं. समाधान, समाधान आहे.
या वरात आहेत का?
हो हो, आहे आहे.
आता ही जर म्हैस बघायचं झालं तर म्हणजे सगळ्यात मोठी म्हैस आज बाजारात.
हा, बाजारात एक नंबरची म्हशी मोठी आता.
आणि तिचा सौदा आपल्या हरिभाऊकडून झालेला आहे आणि ही टोटल 1,40,000 रुपये दिलेली. आता खाली व्हायला किती दिवस टाइम असेल तरी?
8 दिवस बाकी आहे, पण मालकाने 16 लिटरची बोली दिली, पण 14 लिटरच्या बोली भरली आम्ही म्हैस.
14 लिटरच्या बोलीत.
हा, 14 लिटरच्या बोली भरली.
14 लिटर आरामशीर दूध काढ.
8 दिवस बाकी आहेत अजून म्हशीला खाली व्हायला.
8 दिवस बाकी आहे. तर कसं आहे बाजार सध्या, काय म्हणतो बा?
बाजार आता इथून पुढं कमी कमी होत चालली.
हा हा
याच्या आधी टाईट होती, पण आता इथून पुढं कमी कमी होत चालली.
रेट कमी झालेले आहेत आता.
हा, आता कमी कमी होत चालली.
आज
ही म्हशी 1.60 1.65 ला घ्यावा लागत होती.
मागच्या बाजाराचा रेट 1.60 1.65 होता. तर आज
आता 1.40 ला म्हैस खरेदी करून दिली यांना.
1.40ला म्हैस खरेदी कर.
आणि 1,41,000 रुपये एक खरेदी करून दिली.
हा हा. तर ती ती तिला किती दूध आहे?
तिला 14-15 लिटरची चालू होती. तिला आता सध्या 14 लिटर.
बरं, तुम्ही समाधानी आहे की बाबा? आता बघू शकता मित्रांनो, शेतकरी 4-5 वेळेस आपल्या बाजारात येऊन खरेदी करताय, म्हणजे विश्वसनीय त्यांना हरिभाऊ व्यवहार पडलेला आहे पूर्णपणे. तर हरिभाऊ, येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
काय, आपल्याकडे कधी बी जरी आले, घरगुती जरी आले तरी खात्रीशीर मिळेल, बाजारात जरी आले तरी खात्रीशीर मिळेल.
दोन्हीकडे पण खात्रीच आहे.
हा, दोन्हीकडे मिळून. आपल्या स्वतःचा व्यवसाय आहे, खरेदी विक्री आपली स्वतःची आहे.
हम्म.
आपल्या जरी नाही पडल्या तर आपण दुसऱ्याच्या खरेदी करून देतो आणि एका म्हशी मागे 1000 रुपये कमिशन आपण घेत असतो.
1000 रुपये सांगू नये.
सांगून मग बोलूनच असतं 1000 रुपये. आपण शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या खरेदी करून देत असतो घरगुती.
मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारे जर म्हशी खरेदी करायची असतील तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर 9860772080.
चालतंय दादा, धन्यवाद.
भरलेले म्हशी दाखवतो.
आता बघू शकता मित्रांनो, म्हशी भरून झाल्यात. आता गाडी माजलगावला निघणार आहे इथून. आता ही पाचवी ट्रिप आहे ह्या सरपंच साहेबाची हरिभाऊकडून खरेदी करण्याची.
वासरू याच्या पुढे बांधलं का?